नमस्कार, आपण आलेलो आहात कंधार तहसील कार्यालयामध्ये. 2 दिवसापूर्वीच शिवाजी मोरे यांनी कंधार तहसील कार्यालयामध्ये येऊन महसूल सहाय्यक तिरुपती मोरे यांना अश्लील भाषेत शिवीगाळ करून धक्काबुक्की करून मारहाण केलेली आहे. यावेळेस त्यांना जीवे मारण्याची धमकी सुद्धा दिलेली होती. तिरुपती मुंगरे यांनी दिलेल्या तक्रारीवरून कंधार पोलीस स्टेशनमध्ये शिवाजी मोरे यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. परंतु कंधार पोलीस स्टेशनने अद्याप त्यांच्यावर त्यांना अटक केलेली नाही. त्यासाठी आज आपण कंधार तहसीलमध्ये आलेले असताना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शुकशुकाट पाहावयास मिळालेला आहे. अनेक आलेले कामानिमित्त आलेले शेतकरी, मजूरदार आणि होतकरू जे नागरिक आहेत ते आज इथून येऊन हिडमोस होऊन ते इथून परत जाताना दिसत आहेत. आपण या संघटनेच्या माध्यमातून आणि इथून तहसीलदार यांच्या माध्यमातून पाहूयात की नेमका काय प्रकार आहे आणि हे जो काही आजचं आंदोलन आहे, एक दिवसीय रजा काम बंद आंदोलन, त्या संघटनेकडून आपण जाणून घेऊयात सविस्तर वृत्तांत.
मूलभूत अधिकार दिलेला आहे मानवी जीवनाला. कायदा हातात घेणं, कायद्याचे पंडित, कायद्याचे तज्ज्ञ माणसं कायदा हातात घेणं हे कितपत योग्य आहे, हे विचार आज तुम्ही आम्ही करणं अपेक्षित आहे. समाज माध्यमातून समाजाला समोर ठेवून, एखाद्या घटकाला समोर करून मारहाण करायचा आणि स्वतःच आंदोलन उभा करायचा आणि समाजाचा सहानुभूती दाखवून घ्यायचा, अशा पद्धतीचा या महसूल प्रशासनाचा आणि या कर्मचाऱ्यांचा, अधिकाऱ्यांचा अवहेलना करायचा, बदनाम करायचा, टीका टिप्पणी करायचा, आरोप प्रत्यारोप करायचा, या सर्व घटनेचा काल आपण निषेध व्यक्त केले आणि प्रशासनाच्या वतीने आपण सर्वांना सर्वतोपरी आपण सांगितलेलं आहे. मित्र, आप आपला विभाग, आपला महसूल खाता रात्रंदिवस काम करणारा खाता आहे. या खात्यामध्ये वेळेचं बंधन, कार्यालयीन बंधन नाही. रात्री अपरात्री कधी कुठल्याही क्षणी आपल्याला बोलवला तर आपल्या कुटुंबाला, आपल्या लेकरबाळांना सोडून आपण बाहेर पडावं लागतो आणि आपण एका जवान सीमेवर जसा रक्षक करतो तशा प्रकारचा आपण आपत्ती व्यवस्थापनामध्ये रक्षण करतो आणि जनतेच्या मदतीस आपण समोर जाता. अशा परिस्थिती असताना आमच्यावर अशा प्रकारचा हल्ले करणं, अशा प्रकारचा शिवीगाळ करणं आणि आमचा स्वाभिमानाचा ही लढा आम्हाला उभा करायला पर्याय, दुसरा पर्यायच नाही आम्हाला. कारण जेव्हा मानव जीवन जगत असताना आमच्या कुटुंबाच्या, आमच्या आई बहिणीवर जर कोणी गलिच्छ भाषा करून शिवीगाळ करत असेल तर शेवटी आम्ही सुद्धा मीठ मिरचू खाल्लेले मानवी जीवन आहोत, जीव आहोत आणि त्यावेळी आमचाही उद्रेक वाढणं स्वाभाविक आहे, हे समजून घ्या. तुम्ही समाजामध्ये वावरत असताना आमचेही कोणी समाज, आमचे मायबाप आहेत, आमचे जनता जनार्दन आहेत, आमचे कोणी नातलग आहेत, आमचे कोणी बाप आहेत, माय आहेत, मावशी आहेत, काका आहेत, मामा आहेत. या समाजाबद्दल सर्वांना आम्हाला आदर आहे, पण समाजाने सुद्धा आमची आदर करणं अपेक्षित आहे. कारण शेवटी आम्ही तुमचे आमचे लेकरं आहोत, तुमचे लेकरं आहोत आम्ही. आम्हाला सुद्धा स्वाभिमान आहे, आम्हाला सुद्धा आमचं अस्तित्व आहे. एवढी गुलामगिरी पद्धतीनं आम्हाला जर तुम्ही वागणूक देत असेल तर उठाव होणं हा साहजिक आहे. म्हणून जिल्ह्याभरामध्ये, जवळपास महाराष्ट्रभरामध्ये गेल्या अनेक दिवसापासून अधिकारी कर्मचाऱ्यावर हल्ले, अधिकारी कर्मचाऱ्यांना शिवीगाळ करणे या घटनेमुळे अत्यंत तीव्र भावना, असंतोषजनक कर्मचाऱ्यामध्ये वातावरण निर्माण झालेले आहे. त्याचाच एक परिपाक म्हणून आज या ठिकाणी जिल्ह्यामध्ये पुनरावृत्ती झाला. संबंधित पोलीस यंत्रणेला आम्ही 2 दिवस अवधी दिले, 3 दिवस झाला गुन्हा दाखल होऊन संबंधितांना अटक करा. साहेबांना विनंती केले. आदरणीय तहसीलदार कंधार गोरे साहेब यांच्याशी संवाद सकाळी साधलो. माननीय PI महोदयांना त्यांनी विनंती केले, प्रभारी PI आणि आता लगेच सुट्टीवर गेले होते वाटते आणि आजच जॉईन झाले, त्यांना काल काहीतरी जॉईन.